नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशी चक्रातल्या दुसऱ्या शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृषभ राशीच्या या सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपण याही वेळेला चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती परिस्थिती कशी आहे, दशा महादशा सध्या आपल्याला कशी सुरू आहे त्यानुसार अनुभवायला मिळेल, हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला माहिती करून घ्यायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम जे आहे ते मात्र निश्चित अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण असं सुंदर नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. व शुभ परिणाम या महिन्यात वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत अगदी साधे सोपे परंतु तितकेच प्रभावी आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या राशीच्या सुखस्थानामध्ये म्हणजे चतुर्थ स्थानात बुध आणि रवी या ग्रहांचा शुभ असा बुधादित्य योग तयार होत आहे अगदी महिन्याच्या सुरुवातीलाच. त्यामुळे आपल्या ज्या काही योजना आपण आखल्या असतील व त्यावर कामही सुरू केलेलं असेल तर त्या योजनांना मूर्त स्वरूप प्राप्त होण्यासाठी हा महिना शुभ राहील. त्यामुळे अवश्य मिळणाऱ्या ह्या आउटपुट्सकडे लक्ष द्या. थोडक्यात आपल्या योजना यशस्वी होण्याचा हा कालखंड आणि हा महिना राहणार आहे. तसेच आपल्या राशीचा स्वामी ग्रह हा चौदा सप्टेंबर पर्यंत पराक्रम स्थानात व त्यानंतर सुखस्थानात गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्यामुळे कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास घडतील आणि हे प्रवास बऱ्यापैकी यशस्वी ठरतील आणि धनकारक ठरतील. तर शुक्र हा आर्थिक स्थिरता आणि सुबत्ता देणारा ग्रह असल्यामुळे आपली आर्थिक जी काही धोरणं आहेत ती या काळात बऱ्यापैकी यशस्वी होताना दिसतील आणि त्यामुळे सांपत्तिक स्थिती मजबूत व्हायला, राहायला, वाढायला मदत मिळेल. काही जुने अडकलेले आर्थिक व्यवहार पूर्णत्वाला सुद्धा जातील. शनिग्रहाची साथ नोकरदार, व्यावसायिक मंडळींना आर्थिक फायद्यासाठी तशीही लाभाचीच राहणार आहे. व्यावसायिक मंडळींनी मात्र तेरा सप्टेंबर नंतर व्यवहारामध्ये थोडी काळजी घेऊन व्यवहार करावे लागतील. आपल्या व्यावसायिक विषयातील कोणतेही निर्णय घेतेवेळी प्रचंड सावधानता, अभ्यासपूर्णते घेणं आणि सावधानता बाळगणं महत्त्वाचं राहील. कोणत्याही प्रकारचे वाद, गैरसमज निर्माण होणार नाहीत याची काळजी मात्र घ्यावी लागेल. हाच नियम वैवाहिक जीवनात सुद्धा सांभाळावा लागणार आहे.
आपल्या जीवनसाथीबरोबर कुठल्याही प्रकारच्या कारणांनी वादावादी होणार नाही याकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे आपल्या मंडळींना. तसेच आपल्या जोडीदाराच्या आरोग्यावर सुद्धा या काळात थोडं अधिकचं लक्ष द्यावं लागेल. विद्यार्थ्यांसाठी विचार केला तर आपल्या अभ्यासाच्या आणि महत्त्वाच्या परीक्षेच्या बाबतीत पहिला पंधरवडा हा जरा विशेष काळजी घ्या असं सांगतो आहे. तर अभ्यासाच्या बाबतीतली चालढकलपणा, आळस आपलं यश मात्र कमी करू शकतो, म्हणून कृपया तिकडे दुर्लक्ष करू नका. तर नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींसाठी सुद्धा या पहिल्या पंधरवड्यात काही इंटरव्ह्यूज द्यायचे असतील तर त्याची तयारी जोरकसपणे करा, घाबरू नका. आपला कॉन्फिडन्स कुठेही कमी होणार नाही याच्याकडे लक्ष द्या, नाहीतर आपल्या नोकरीची चांगली संधी हातातून जाईल. तेव्हा योग्य ती तयारी करायला आणि मार्गदर्शन घेऊन तयारी करायला विसरू नका. दुसरा पंधरवडा मात्र शुभ परिणाम देणारा राहील विद्यार्थ्यांना तसेच नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी सुद्धा. पंधरा सप्टेंबर पर्यंतचा काळ हा नवीन लोकांशी संबंध जोडताना थोडी काळजी घ्या असंही सांगतो आहे. आपल्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, गुप्त गोष्टी असतात, त्या उगाच पब्लिक करू नका, सगळ्यांना सांगत बसू नका. तसेच ऑनलाईन व्यवहार या काळात थोडे हुशारीने काळजीपूर्वक करा. कुठल्या प्रकारचा ऑनलाईन फ्रॉड किंवा गैरव्यवहार यापासून सावध राहायचं आहे, फसवणूक होऊ शकते आणि त्यावरती सावधानता हाच एक उपाय आहे. मात्र जी मंडळी जागेच्या व्यवहारात आहे त्यांनी नवीन जागेचे व्यवहार सांभाळून करावेत. दुसऱ्या पंधरवड्यात अग्नी, वाहन, धारदार वस्तू, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी या गोष्टी हाताळताना जीविताला धोका होणार नाही याची काळजी घ्या. तर आरोग्याच्या बाबतीमध्ये थोडे उष्णतेचे, पित्ताचे आजार, डोकेदुखी आणि लघवीचे आजार सांभाळावे लागतील. विवाह, विवाहाची बोलणी, विवाहाची नोंदणी, प्रेमसंबंध, संतती यासाठी हा दुसरा पंधरवडा मात्र शुभ परिणाम वाढवणारा आणि देणारा आहे. मुलांच्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी, मुलांशी महत्त्वाच्या गोष्टींवर संवाद साधण्यासाठी आपल्या राशीच्या पालक वर्गाला हा दुसरा पंधरवडा उत्तम आहे. गर्भवती महिलांनी मात्र या महिन्यात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्या घ्यावीच लागेल. उगाचच दगदग आणि धावपळ करू नका. महिन्याचा दुसरा पंधरवडा कुठल्याही प्रकारच्या सरकारी काम संदर्भात, कार्यासंदर्भात हलगर्जीपणा करू नका असं सांगतो आहे. कायद्याचा भंग आपल्याकडून होणार नाही म्हणून काळजी घ्या. कायदा कुठल्याही प्रकारे हातात घेऊ नका अशी सूचना, कडक सूचना ह्या महिन्यातले ग्रहयोग आपल्याला देत आहेत. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा प्रकारे वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सखोल सुशल सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं जातं हे आधी जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट त्यासाठी बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणून फोनवरूनच केले जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घरबसल्या हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमीच देत असतो. चला तर पुढे सरकूया शेअर मार्केटच्या गुंतवणुकीकडे. या महिन्यात शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार केला तर finance, banking, logistic, infra, oil, steel, pharma, एफ एम सी जी या सेक्टर्समध्ये गुंतवणूक फायद्याची राहील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींच्या सल्ल्याने ही गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. मात्र हा जो पहिला पंधरवडा आहे हा ट्रेडिंग करणाऱ्या मंडळींनी मात्र थोडंसं डोळ्यात तेल घालून ट्रेड करायचं आहे, कुठलाही उतावळेपणा करायचा नाही. मंडळी, ही होती या सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचे असं दैनिक राशीफळ अगदी एक ते तीस तारखेचं. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला जरा अजून सोपं जाईल आणि स्पष्ट होईल. महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे एक सप्टेंबर महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी उत्तम दिवस आहे. व्यावसायिक व विवाह इच्छुक मंडळींसाठी या दिवसामध्ये आपण निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस, नवीन गोष्टींची खरेदी करण्यासाठी सुद्धा. पुढचे दोन दिवस दोन तीन सप्टेंबर थोडंसं आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या असं सांगतोय. लांबचे प्रवास आरोग्याच्या कारणांसाठी जर टाळावे लागले तर अवश्य टाळा आणि मानसिक त्रास थोडा कमी होईल याकडे लक्ष द्या. चार ते दहा सप्टेंबर हे पुढचे सात दिवस हे आर्थिक उत्पन्न वाढवायला चांगले राहतील. गुंतवणूक करण्यासाठी शुभ दिवस. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढायला मदत मिळेल. थांबून राहिलेली काही कामं पूर्ण करण्यासाठी ती कामं हातात घेताय तर अवश्य घेऊ शकता. महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. अनुकूल वातावरणाची साथ सुंदर मिळेल. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी यांची सुद्धा साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने चांगले मिळण्याचे योग आहे. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्यासाठी हे दिवस शुभ राहतील. नोकरदार मंडळींना विशेष शुभ परिणाम या काळात अवश्य जाणवतील. अकरा बारा सप्टेंबर हे पुढचे दोन दिवस आरोग्य, आर्थिक व्यवहार, लेनदेन, गुंतवणूक सांभाळा, सांभाळून करा. या काळात आपल्या व्यवहारावरती जरा अधिक काटेकोर लक्ष ठेवा. कारण नसतानाही खरेदी करू नका. उधारी आणि उसनवारीचे व्यवहार टाळा. आर्थिक व्यवहार गरज असेल तरच करा. तेरा ते अठरा सप्टेंबर हे पुढचे सहा दिवस उत्तम, आनंदी, सुखी आणि संपन्नता दाखवणारे दिवस. स्वतःच्या विषयात महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं यासाठी हे दिवस शुभ आहेत. मानसन्मान, पद, प्रतिष्ठा मिळवण्याची संधी मिळेल. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात करण्यासाठी हे दिवस योग्य आहेत. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घ्यायचे असतील तर घेऊ शकता. एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबर घरगुती मुद्द्यांवर थोड्या चिंता वाढतील, त्यामुळे काळजी घ्या. मात्र घरासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करायची आहे, कुटुंबाबरोबर थोडा वेळ घालवायचा आहे तर त्यासाठी हे दिवस शुभ राहतील. बावीस तेवीस सप्टेंबर विद्यार्थ्यांसाठी हे दिवस अनुकूल असं वातावरण निर्माण करतील, शुभ राहतील. इंटरव्ह्यू, स्कॉलरशिप, महत्त्वाच्या परीक्षा या काळात जर तुम्ही देताय तर उत्तम दिवस. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं लाभाचं राहील. उत्तम लाभ आणि शुभ परिणाम देणारे दिवस विद्यार्थी आणि गुंतवणूकदार यांच्यासाठी, म्हणूनच हे दिवस शुभ राहतील. प्रॉफिट बुकिंगची संधी मिळाली तर अवश्य सोडू नका.
चोवीस, पंचवीस, सव्वीस सप्टेंबर हे पुढचे तीन दिवस आरोग्याची मात्र जरा काळजी घ्या. कोणतेही महत्त्वाचे व्यवहार किंवा निर्णय, गुंतवणूक करतेवेळी घाई करू नका, नाहीतर फसगत होण्याची शक्यता वाढेल आणि आपल्या विरोधकांवर जरा लक्ष ठेवा. सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबर शुभ दिवस. नवीन निर्णय घेणं, गुंतवणूक करणं यासाठी महत्त्वाचे दिवस राहतील. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी सुद्धा शुभ दिवस. कोर्ट कचेरीची कामं करायची असतील, आपल्या वकिलांचा सल्ला घ्यायचा असेल, काही महत्त्वाचे निर्णय विचारविमर्श करायचा असेल, अवश्य घेऊ शकता. आणि या महिन्यातले शेवटचे दोन दिवस एकोणतीस तीस सप्टेंबर थोडं काळजीने आणि जबाबदारीने वागा. वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा. आरोग्य, गुंतवणूक, आर्थिक खर्च यावरती काटेकोर लक्ष देऊन निर्णय घ्या. तर मंडळी, ही होती या सप्टेंबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता आपण जाणून घेऊया ते म्हणजे या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या राशीच्या मंडळींनी काय करावं. तर याही महिन्यात आपल्याला गणेशाचीच उपासना पुढे सुरू ठेवायची आहे आणि ती वाढवायची आहे. यासाठी संकटनाशक गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष यांचे आवर्जून पठण या दिवसात करा. विशेष करून अकरा किंवा एकवीस आवर्तनं गणपती अथर्व शीर्षाची कोणत्याही शुभ दिवशी करा. मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची सप्टेंबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली हे नवीनच पुस्तक आम्ही प्रकाशित केलंय. यामध्ये चोवीस देवदेवतांची एकशे आठ नावं संकलित केलेली आहेत. एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण हेही पुस्तक मागवू शकता. तसेच विविध प्रकारची ग्रहयंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा जर आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दल माहिती करून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य आम्हाला बुक करा. मंडळी, आपल्या वास्तूतलं चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्याकरता हे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही माहिती घेऊ शकता किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. मंडळी, असा हा सप्टेंबर महिना आपल्या वृषभ राशीसाठी गणरायाच्या कृपेचा आणि आशीर्वादाचा राहो. आपली सगळी कामं यशस्वी हो ही भगवंताचरणी प्रार्थना करून आपण थांबूया या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये मिथुन राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.